बस.
बस हा.
हा, हे खाऊन बघा आता, हा. पहिले राधिकाचा आणि आता
आणि हा आईला बनवलं. हो.
कोणाचे आहे म्हणजे ते आपण सर्व व्हिडिओ पाहत आहे, आपल्या सर्वांना माहित आहे नेमके कोणतं कोणाचं आहे.
हा हा, ही मी बनवली, ही आईनं बनवली.
तर हा, हे आईने बनवले.
याच्यात काय कमी झालं?
नमस्कार, तर
नमस्कार.
नमस्कार.
स्वागत आहे सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि इकडे श्लोक आहे. अरे उठून बसा सर्वजण, चला बसा पटपट. नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
आणि मनू आहे इकडं. मनू,
काय?
तू लयच गोड बोलतं असं सर्वजण म्हणतात. तू गोड बोलतं का? हा,
खाली का करा.
मनू आहे, कारण आपल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा येते मनू, बऱ्याच वेळा येत नाही, कारण आज आपल्या व्हिडिओमध्ये कोण नाही आहे,
देऊ.
आज देऊ नाही.
देऊ नाही आहे, श्लोक आहे, विनय आणि मनू आहे.
कारंजाल गेला.
मनू सरळ बसणं.
कारंजाल देवा कारंजाल गेला.
जेवण केलं तू?
हा.
कधी?
आजच जेवण केला.
आजच नाही, सकाळी केलं. संध्याकाळचा वेळ आहे आणखी. आता संध्याकाळ सध्या झालेली आहे आणि जेवायचं तयार चालू आहे इकडं.
माती लागलेला.
बरं, तुम्हाला काय खायचं आज?
उपमा. उपमा.
उपमाच खायचा का? करायचा का मग आज उपमा?
हा.
करा सान.
हो. गोड की तिखट?
गोड तिखट.
कोणता करायचा?
तिखट. तिखट.
तिखट खायचा म्हणते. तिखट खायचा का?
हा.
तुला पाहिजे का तिखट?
हा.
गोड नाही आवडत?
तिखट होता.
मनूला पण म्हणते गोड आवडत नाही, तिखट खाते. खरंच तिखटच खाते मनू.
मी सोड्यात खावतो असतो तिखट.
तिखट?
शेवड्या.
तिखट शेवड्या?
हा.
गोड आवडत नाही तुला? दूध टाकून, तूप टाकून नाही? लय तिखट खाते बाबा मनू.
देवलीच आवडते. देवलीच आवडते.
हा, देऊ गोड खाते आणि मनू तिखट खाते, दोन्ही अपोजिट आहे.
देऊन म्हणलं असतं मला गोड पाहिजे.
तर मित्रांनो इकडे आईचं चालू आहे. पहिले आई करणार आहे उपमा. काय काय घेतलेलं त्यासाठी?
कांदा, टमाटर, हिरव्या मिरच्या, सांबार, कढीपत्ता.
हा, हा, सांबार असं घेतलेलं आईनं, कढीपत्ता वगैरे. आणि पहिला नंबर आईनंच लावला. चला बा, मुलांसाठी आज पहिले आई घेणार आहे, त्यानंतर राधिका करणार आहे. आता समजणार आहे आपल्याला नेमके सासू सुनाची जी आहे ते स्पर्धा आहे. कसं बऱ्याच वेळा वेगवेगळं असते. एक दोन वेळा पुरणाची पोळी झाली, भाकर झाली, पण आज उपम्यावरतीच झालेला आहे, कारण मुलांनी तेच म्हटलं होतं की उपमा वगैरे खायचा आहे.
तर लहान मुलाच्या हिशोबाने केलेला आहे ना, त्यांना उपमा म्हटलं तर उपमा ठीक.
फिकच करा.
हां, अहो तिखट म्हटलं त्यांना, मुलं पण किती डेंजर आहे आपले.
तिखट खाय.
फिका कोणाच नाही म्हटलं, तिखट म्हटलं. म्हणू कुणाच्या हातचं खायचं तुला?
हेच नाही चाहता.
लक्ष्मी याच्या हातचं खायचं आहे. चला आईच्या इकडून म्हणू आहे. तुला कोणाच्या हातचं खायचं? काकूच्या हातचं खायचं का?
चलो.
पहा बेटा, काकूला तुम्ही असं म्हणू नका म्हणू, काकूच्या हातचं खाणार नाही म्हणून उद्यापासून देणार नाही तुला.
म्हणूला देतच नाही ना म्हणून.
चला इकडं झालेलं आहे आईचं तयार, उपमा तयार झालेला आहे. कारण खूप मोठा व्हिडिओ होणार आहे, आपल्याला शॉर्टकट घ्यायचा आहे. झालं तुझं तयार सर्व?
हो.
चला आता राधिकाचा नंबर लागणार आहे किचनवर.
झाले का? काढू का?
झालेला आईचा उपमा तयार. तर आता राधिकाचा नंबर लागलेला आहे उपम्यासाठी. आईचं झालेला इकडे तयार. आणि बघूया आज कोणापैकी कोण चांगलं करणार आहे तर.
रेसिपी कोणाची?
कोण किचन क्वीन चांगला आहे, आहे ना? आणि मराठी भाषेत इकडच्या भाषेत म्हटलं तर कोण सुगरण आहे,
हो, सुगरण.
ज्याचं चांगलं ते जिंकणार.
हो.
आपण उद्यापासून तुम्ही
तर असंच आहे आपल्या व्हिडिओमध्ये, कारण बऱ्याच वेळा आपण वेगवेगळं दाखवण्याचा प्रयत्न करतो.
मी वेगळ्या टाईपचं बनवणार.
वेगळं बनवण्याची पद्धत पण आहे. तर आता बऱ्याच वेळा कसं असते, बाहेरचे व्हिडिओ घेतो आपण, पण काही वेळा घरचे पण व्हिडिओ घ्यावेच लागतात.
हो.
काही जणांना नसेल बघायचं तर आपण त्यामध्ये काहीच नाही करू शकत, कारण सर्वच व्हिडिओ घ्यावे लागतात आपल्याला. आपल्या पाहणारवाले कमी जे आहे तर सर्व फॅमिलीवालेच जे आहे व्हिडिओ वगैरे ते जास्त पाहतात.
जास्त पाप.
आणि फॅमिलीमध्ये काय आलं रोजचं डेली रुटीनमध्ये
नको.
तेच येते ना.
हो.
चला काय घेतलेलं आहे पहिलं, सर्व फ्राय केलेलं आहे.
हा, मिरची, टोमॅटो, कांदा, मोहरी, जिरा.
हां, लसूण नाही घेतला?
नाही, लसूण नाही.
लसूण नसते ना. तर इकडे भाजीसाठी काढलेला आहे फक्त लसूण
हो. कोथिंबीर घेतली.
आणि कोथिंबीर पण घेतलेलं आणि रवा घेतलेला आहे. <coughs> रवा पहिले भाजा छान.
हो, रवा भाजून घ्यायचा ना.
तर मस्तपैकी छान भाजणं चालू आहे इकडं.
याच्यामध्ये सर्व टाकतात बटर, म्हणजे ते वाटाणे असतात ना हिरवे.
हिरवे वाटाणे आणखी.
काय आणलं?
Thumbs up.
Thums Up.
अरे बा, जलजिरा आहे तो, जलजिरा. फ्रीज आत्ता गेला तो दुकानात नाही घेऊन आलेला जलजिरा. म्हणजे तुला काय वाटलं की हे पाय का उपमा खाल्ला, आता कसा खाण्यात येईल म्हणून त्यानं पहिलेच सोय लावलेली आहे. हा हा
हो रे.
तिखट लागते मला.
तिखट लागते म्हणते.
जास्ती तिखट नका करू काकू.
श्लोक आहे.
जलजिरा पण घेऊन आलेला ते. आता उन्हाळ्यात असते ना का जलजिरा, थम्सअप, स्प्राईट, हे फ्रीज जे आहे दुकानामध्ये विकत राहते ना सहज, त्याच्यामुळे तो गेला आणि घेऊन आला जलजिरा, कारण जास्त उपमा खाल्ला गेला तर पचन होण्यासाठी.
हो.
सर्व शॉर्टकटमध्ये चालू आहे, है ना?
कसं?
म्हणजे लवकर होईल याच्या हिशोबाने आहे का? लवकरमध्ये चांगलं झालं पाहिजे. तर आईचं झालेलं तोपर्यंत थंड होतं यार आईचं पण उपमा. आपलं मुलं किती डेंजर आहे, पण त्यांना तिखट उपमा खायला आवडते. आणलेला आहे उपमा करून. खायचं का म्हणू तुला? गरम आहे का थंड आहे का?
थंड आहे.
थंड झाले असेल ना?
हो.
चल दाखव मनूला.
म्हणू टेस्ट बघ बरं.
मनू बघ बरं, पहिले मनू बसून, लहान मनू आहे म्हणून.
इथं बस, इथं बस, खाली बस. तू सांग.
आणि खूप जण परत तेच म्हणतात की मनू खूप छान बोलते म्हणून.
हा हा खाऊन पाहिजो आणि हा खाऊन पाहिजो, कोणता छान झाला तर मला सांगशील हा. बघ खाऊन. हा, खाऊन बघ. गरम आहे?
गरम हा.
गरम नाही ना?
गरम आहे.
थंड थंड देते करू ना. खा पूर्ण.
बाय.
काय?
शंभर.
जमाला आवडतं का तुला?
संभार लागला, संभार.
घे आता खाय. हा,
हळू काय हळू,
खाय पूर्ण.
बस.
बस. हा, आता हा.
हा, हे खाऊन बघ आता. हा.
हम्म.
पहिले राधिकाचा आणि आता आईनं बनवलं.
आणि हा आईनं बनवला. कोणता छान झाला?
आईचा, आईचा छान झाला. चला एक कमेंट म्हणून.
तिला काय समजते हो?
ते आधीपासून आईकडेच होती, हा माहित आहे का?
हा, आता इकडे इकडे ये रे. श्लोक, श्लोक
आईचा सपोर्ट करत होती आधीपासून.
सरळ.
तर दुसरं पण प्लेट आणलेले आहे.
हो, घे मग.
आता श्लोक बघणार आहे, श्लोक बघणार आहे ना तू?
तुला हे डिश आवडली ना, हे घे तू.
हा, हे उचलून घे.
दोन पैकी सांग.
चम्मच.
श्लोक व्यवस्थित सांगणार आहे कारण श्लोकला समजते. हा चम्मच घे दुसरा. श्लोकला व्यवस्थित समजते, त्यामुळे श्लोक सांगणार आहे नेमके कोणतं.
पहिले हा टेस्ट घेशील, नंतर हे वाली.
पहिला.
हा, ते कुठला घे, कुठला घे, चल.
हा नाही, पहिले टेस्ट खाऊन बघायचं, नंतर सांगायचं कोणतं चांगलं झालं.
काय झालं त्यामध्ये?
आता ते बाय.
काय आहे ते कमी जास्त?
ते हे चांगलं झाला.
ते चांगलं झालं काहून?
काऊन चांगलं झाला?
काय कमी जास्त झालं त्यात नाही? हा, ठीक आहे चल, त्याला समजत नाही आहे, पण त्याने बाजू राधिकाची घेतलेली आहे,
याची टेस्ट कशी लागली तुला? हा, हे घे, तुला आवडली. घे रे तू. तू सांग याची.
कारण पद्धतशीर त्याला श्लोक याला आवडलेला आहे.
तुला जन्मात.
श्लोकला राधिकाच आवडलेला आहे. आता हे व्यवस्थित सांगेल विनय, कारण विनयला पूर्ण व्यवस्थित समजते काय कमी जास्त आहे तर.
कोणतं कमी जास्त झालं?
हे.
कोणाचं?
आणि याच्यात काय कमी?
ते कोणाचं आहे व्हाईटवाला? हळद टाकली ना तू?
त्यात मीठ मीठ.
हे कोणाचे?
ते तुमचे.
हो.
कोणाचे आहे म्हणजे ते आपण सर्व व्हिडिओ पाहत आहे, आपल्या सर्वांना माहित आहे नेमके कोणतं कोणाचं आहे.
हा हा, ही मी बनवली, ही आईनं बनवली.
तर हा, हे आईने बनवले.
याच्यात काय कमी झालं?
मीठ.
मीठ कमी झालं म्हणतात.
<laughs> खरंच का? पण तू खाऊन पाय बरं.
मला
आता प्रत्येकाने सांगितलं, मनूला श्लोकला सांगता नाही आलं.
हो.
खरंच मीठ कमी झाले का? पण हे तर तू हे झालं ना.
नाही, हे माझं आहे ना. हे माझं आहे.
खरंच सांगत आहे का?
याच्यामध्ये मीठ कमी झालं.
तर आईच्या जे आहे पिवळ्या कलरचं हळद टाकलेलं, त्यामध्ये मीठ नाही आहे.
मीठच नाही टाकलं.
आणि इकडं राधिकान केलेलं आहे, यामध्ये हळद नाही आहे, पण यामध्ये मीठ व्यवस्थित आहे.
मीठ आहे.
काय ना समजत नको जाऊ.
असं आहे कमी जास्त.
खाऊन काय?
आणि इकडे खाण्यासाठी चालू आहे. मुलाला एवढं काही समजत नाही आहे, त्याच्यामुळे म्हणून व्यवस्थित सांगितलं मी.
मनूला बिन मिठाचं, मनू बिन मिठाचं खाते.
कमी खाते त्यामुळे तिला काही समजलं नाही आहे. आणि लहान मुलात जास्त मिठाची चव नसायलाही पाहिजे, म्हणजे जास्त मीठ खाण्यासाठी पण.
हो, मग कोणाचं चांगलं झालं?
तर असं आहे मित्रांनो. आई इकडे
काकूचं छान बनवलं.
इकडे लवकर दोघे जण या.
कोणाला चांगला झाला?
आईनं मीठच नाही टाकलं.
तर आज जे आहे ते विनर राधिका झालेली आहे.
हा.
आईच्या रेसिपीमध्ये मीठच कमी झालेलं आहे.
मीठच कमी आहे.
ध्यानच नाही मला टाकायचं.
थांब आता.
हो का?
100 पातेला आहे.
सगळेजण टेस्ट बघतो.
कारण खूप घाई होती, खूप घाई होती आहे ना.
याच्यात दोघांनी दिलं.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा होत आहे. व्हिडिओमध्ये काही वाटत असेल तर नक्की कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
हे ह्याच्यात आहे. हात नाही.
आणखी परत सर्व जणांना एक सहाय्य केलं आपल्याला, त्यामध्ये नक्की कमेंट करा.
एक हात.
आता परत आणलं का आईसाठी?
टेस्ट करून बघ. हो, आई बघते ना टेस्ट.
हां, खरंच झालं मीठ कमी का व्यवस्थित आहे?
थोडं चांगला झाला वा.
ठीक आहे, मान्य केलं आईनं पण राधिका जिंकलेले म्हणून.
मायात मीठच नाही, ध्यान नाही मला मीठ टाकायचं.
तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ इथं संपत आलेला आहे.
आता हे आई सांग.
व्हिडिओमध्ये कसा झाला तर कमेंटमध्ये सांगा. तर म्हणतं हा व्हिडिओ इथं संपवायचा आपल्याला. Bye bye.
Bye.
मीठ नाही याच्यात. तुमच्या याच्यात मीठच.
मीठ नाही.